महानगरपालिका तसंच दुसऱ्या टप्प्यातल्या 11 जिल्हा परिषदा, 118 पंचायत समित्यांसाठी उद्या मतदान. सर्वात मोठा अर्थसंकल्प असलेली मुंबई महानगरपालिका कुठल्या पक्षाच्या ताब्यात जाणार याबाबत सर्वांनाच औत्सुक्य. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचाराचा जोर वाढला. तिसऱ्या टप्प्यात काल 61% मतदान. नागालँडचे मुख्यमंत्री जेलियांग यांचा राजीनामा, आज नवीन नेत्याची निवड होण्याची शक्यता. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन. बँकेतून दर आठवड्याला पैसे काढण्याची मर्यादा 50,000 रुपयांपर्यंत वाढवली. 2 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या दागिन्यांचा रोख खरेदीवर येत्या 1 एप्रिलपासून 1% उद्गम कर लागू होणार. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी 5 दिवसांच्या रवांडा आणि युगांडा दौऱ्यावर. भारताकडे वैद्यकीय पर्यटन केंद्र होण्याची क्षमता असल्याचं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांचं प्रतिपादन. अंदमान निकोबार द्वीपसमूहांमधला बॅरन या बेटावर झाला ज्वालामुखी सक्रिय, सरकारनं केल्या दक्षतेच्या उपाययोजना. राज्यातली तूरडाळ हमीभाव केंद्र राज्य सरकार गरज पडल्यास 15 मार्च नंतरही सुरू ठेवणार. नाशिकचा कांदा देशाच्या इतर भागात पोहोचवण्यासाठी मध्य रेल्वेनं आजपासून सुरू केली नवीन अतिरिक्त मालगाडी. राज्याच्या अनेक भागात कमाल तापमानात 3 ते 5 अंश सेल्सिअसनं वाढ. पाकिस्तानचा अष्टपैलू क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. Thank you, thanks everyone.